नागपूर शहरात पुन्हा एकदा घरफोडीचा सत्र, मात्र पोलिसांनी केलेल्या तत्परतेमुळे एक मोठा गुन्हा उघडकीस आलाय. बेलतरोडी पोलिसांनी घरफोडी करणाऱ्या सराईत चोराला ताब्यात घेतलं असून त्याच्याकडून चोरीचा मुद्देमालही हस्तगत करण्यात आलाय. पाहू हा संपूर्ण रिपोर्ट.
पोलीस स्टेशन बेलतरोडी अंतर्गत भारतीय न्याय संहितेच्या कलम तीनशे एकतीस चार तीनशे पाच अन्वये घरफोडीचा गुन्हा दाखल करण्यात आला होता. अखेर हा गुन्हा उघडकीस आला. पोलिसांनी मिळविलेल्या गोपनीय माहितीनुसार संतोष सुरेश राजपूत वय वर्ष पंचेचाळीस राहणार रामटेकेनगर अजनी याला सीताफीने पोलिसांनी ताब्यात घेतले. संतोष राजपूत हा घरफोडीच्या अनेक गुन्ह्यात सामील असलेला सराईत आरोपी आहे. नागपूर शहरात विविध पोलीस स्टेशनमध्ये त्याच्या विरुद्ध अनेक गुन्ह्यांची नोंद आहे. पोलिसांनी त्याचा क्राईम चार्ट मिळविला असून आजूबाजूच्या पोलीस ठाण्यात बीसी मेसेज पाठविण्यात आला आहे. गुन्हा घडलेल्या ठिकाणचे सीसीटीव्ही फुटेज तपासल्यानंतर आरोपीची ओळख पटली. विशेष म्हणजे हा आरोपी फक्त दोन महिन्यांपूर्वीच चंद्रपूर कारागृहातून सुटून बाहेर आला आहे आणि पुन्हा घरफोडीच्या मार्गावर लागला. आरोपीकडून चोरीस गेलेला महत्त्वाचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला असून पुढील तपास पोलीस करीत आहेत. सदरची कारवाई पोलीस उपायुक्त परिमंडल क्रमांक पाच यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली.
पोलीस स्टेशन बेलतरोडी या ठिकाणी घरफोडीचा गुन्हा उघडकीस आणलेला आहे. यामध्ये डीबी पथक यांनी सदरचा गुन्हा उघडकीस आणलेला आहे. अपक्रमांक एकशे सत्तावीस ऑब्लिक पंचवीस याप्रमाणे घरफोडी केलेला अज्ञात आरोपी विरुद्ध पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल केलेला होता. त्यामध्ये डीबी पथकाने गोपनीय माहिती काढून व त्या ठिकाणचे जे मिळालेले फुटेज होते ते अशा तांत्रिक आधारावर आरोपी यामधला शोधला. आरोपीचे नाव सुरेश राजपूत, राहणार पोलीस स्टेशन अजनी विभागात असे असून आरोपीला अटक करून त्याच्याकडून जे गुन्ह्यातील प्रॉपर्टी होती, मालमत्ता, ती जप्त करण्यात आलेली आहे. आणि यामध्ये जो तपास झाला आहे तो माननीय पोलीस उपायुक्त परिमंडळ क्रमांक चार व माननीय सहाय्यक पोलीस आयुक्त अजनी विभाग यांच्या मार्गदर्शनात A P I Kandure D B team पथक यांनी केलेला आहे. सदरचा आरोपी हा नुकताच चंद्रपूर या जेलमधून गेल्या दोन वर्षानंतर बाहेर निघालेला होता आणि आता पुन्हा त्याला आज रोजी आम्ही गुन्ह्यातील मालमत्ता निष्पन्न करून आज तो नागपूर या ठिकाणी जेल रवाना झालेला आहे.
या आजूबाजूच्या पोलीस स्टेशनला सुद्धा त्यांनी अशाच प्रकारचे गुन्हे केलेले आहेत, त्यांना सुद्धा मा- याबाबत माहिती दिलेली आहे आणि पुढील कारवाई आम्ही यामध्ये करत आहोत.
घरफोडीचा एक गंभीर गुन्हा उघडकीस आणत बेलतरोडी पोलिसांनी पुन्हा एकदा आपली तत्परता दाखविली आहे. अशा गुन्हेगारांवर कठोर कारवाई व्हावी आणि शहरात कायदा व सुव्यवस्थेचा धाक निर्माण व्हायला हवा.